नमस्कार श्रोते हो, Sumangal Creationsमध्ये आपले हार्दिक स्वागत. निळ्या देवमाशाचे निळे हुंकार. किनाऱ्यावर आलेल्या देवमाशाची अखेर खोल समुद्रात सुटका झाली. हे निळ्या देवमाशाचे पिल्लू होतं. परवा सकाळी ते गणपतीपुळ्याच्या किनाऱ्यावर आलं. त्यानंतरचे 2 दिवस त्याने किती धीराने काढले होते. इनमिन 5-6 महिन्याचं पिल्लू, आईपासून ताटातूट झालेलं, अथांग सागरामध्ये दिशा हरवलेलं. श्वास घेतानाचा त्याचा हुंकार त्याच्या जगण्याची आशा जागवत होता. त्याच्या निळ्या पापण्यांच्या डोळ्यात अपार करुणा होती. एरवी त्याचा भला मोठा जबडा वासून त्याने सगळ्यांची दाणादाण उडवली असती, पण आता मात्र डोक्यावर शांतपणे थोपटून घेत होतं. त्याच्या मऊसूत गार कांतीला स्पर्श करताना माया जाणवत होती. किनाऱ्यावर आलेला हा ब्लू व्हेल म्हणजे निळा देवमासा. हा महासागरातलाच नव्हे तर पृथ्वीवरचा सर्वात मोठा प्राणी आहे. हे सुद्धा होतं पिल्लूच, पण त्याचाच वारसदार. हे लांबच्या लांब बुलेट ट्रेनसारखा दिसणारा जबडा ते कल्ले आणि मग शेपटीपर्यंत चांगलं 30 फूट होतं आणि वजनालाही 3.5 टनापर्यंत. त्याच्या बचाव कार्यामध्ये वापरलेले बेल्ट एरवी हत्तीच्या सुटकेसाठी वापरले जातात, पण या दोरांपुढे ते एवढंसही भारी पडत होतं. देवमाशाचं हे पिल्लू जर इतकं मोठं आहे तर त्याची आई किती महाकाय असेल या विचाराने अचंबित व्हायला होत होतं सगळ्यांना. देवमासे 80 ते 100 वर्ष जगू शकतात आणि पूर्ण वाढलेल्या देवमाशाचे वजन 200 टनापर्यंत भरू शकतं. देवमासे समुद्रात राहत असले तरी ते सस्तन प्राणी आहेत. हे मासे अंडी घालत नाहीत, ते पिलांना जन्म देतात आणि इतर सस्तन प्राण्यासारखंच पिल्लांचं पालनपोषण करतात. भूक लागली की आईच्या पोटापाशी घोटाळणारं देवमाशाचं पिल्लू पाहिलं की गायवासरांची आठवण होते. म्हणून तर देवमाशाच्या पिल्लाला काल्प म्हणजे वासरू म्हणतात. देवमाशाचा नर पिल्लासोबत असतो, त्यामुळे समुद्रामध्ये आई आणि पिल्लू अशी देवमाशाची जोडी पाहायला मिळते. या काळात पिल्लू जरा जरी दूर गेलं तरी स्ट्रेस सिग्नल देतं. हे आवाज ऐकून आई पिल्लाचं माग काढते. देवमाशांची दृष्टी फार प्रभावी नसते, पण त्यांची श्रवण क्षमता तीव्र असते. देवमासे वेगवेगळे आवाज काढून एकमेकांशी संवाद साधतात. ते आवाजही वैशिष्ट्यपूर्ण आणि खूप मोठे असतात. किनाऱ्यावर आलेल्या या पिल्लाचा आवाज त्याच्या आईपर्यंत पोहोचत नव्हता. त्या काळात या पिल्लाच्या निळ्या आईने त्याला शोधलं असेल का? कसं शोधलं असेल? पिल्लाच्या काळजीनं तिचं काळीज धास्तावलं असेल का? असे अनेक प्रश्न मनात येत होते, पण त्याची उत्तरं अथांग समुद्रालाच माहीत होती. हे महाकाय निळे देवमासे आपण कधीतरी फोटोत, नॅशनल जिओग्राफिकच्या डॉक्युमेंटरीमध्येच पाहिलेले असतात.
फेसाळलेल्या समुद्रात ते भले मोठी उसळी घेतात. श्वास घेताना पाण्याचा मोठा फवारा सोडतात. हे सगळं आपण पाहिलेलं असतं. या पिल्लू देवमाशालाही मोठं होऊन असंच दिमाखात जगायचं आहे. पण आत्ता ते जीवनमरणाच्या हिंदोळ्यात अडकलं आहे. हे दृश्य फारच करुणामय होतं. भरतीचं पाणी चढू लागलं की किनाऱ्यावरचे जीवरक्षक एकच जोर लावून त्याला समुद्रात ढकलत. पण हा देवमासा पुन्हा लाटांसोबत किनाऱ्यावर येई. भरती सरून गेली की ओहोट पाण्यात त्याला तगवून ठेवावं लागे. पांढऱ्या ओल्या कपड्यात गुंडाळलेलं हे पिल्लू कधी एकदा त्याच्या जगात जाईल आणि त्याच्या आईला भेटेल या भावनेने जीव कासावीस होई. आपला श्वास अडकून पडे. काळजात धस्स होई. पण समुद्राच्या लाटावर त्याने छान शेपटी हलवली आणि त्याचा तो पाण्याचा फवारा मारणारा श्वास घेतला की खूप हायसं वाटे. इकडे गावात सुट्ट्यांचा हंगाम असल्याने पर्यटकांचीही झुंबड. सगळेजण त्याच्या खातिरदारीत असले तरी किनाऱ्यावरच्या या पाहुण्याकडचे लक्ष लागलेलं. बरेच पर्यटक त्याची मौजमजा विसरून व्हेलच्या या पिल्लापाशी येऊन बसले होते. त्याला दिलासा देण्यासाठी काम करणाऱ्यांना मदत करत होते. जगू दे रे बाबा हे पिल्लू, त्याला त्याची आई भेटू दे, गेलं का समुद्रात? दूरची माणसंही याच पिल्लाच्या काळजीत गढली होती. सोशल मीडियावरून अपडेट घेत होती, प्रश्न विचारत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी पुण्याहून रेस्क्यू संस्थेची टीम आली. टीममधल्या अनुभवी डॉक्टरने पिल्लाला गोंजारलं, शक्ती वाढवणारे बूस्टर डोस दिले, सलाईन लावलं. तेव्हा कुठे पिल्लाच्या जीवात जीव आला. ते पुन्हा समुद्रात जाण्याची आस निर्माण झाली. तटरक्षक दलाचा ताफा आला. वनविभागाची वाढीव कुमक आली. एक हेलिकॉप्टर भिरभिरत पाहणी करून गेलं. देवमाशाचं हे लहानगं पिल्लू सारा थरार अनुभवत होतं. कल्ल्यांची हालचाल करून जगण्याची हिंमत वाढवत होतं. काल रात्री पुन्हा भरती येण्याआधी समुद्रात मोठी बोट तैनात करण्यात आली. तिच्याभोवती तटरक्षक दलाच्या आणखी दोन बोटी होत्या. हळूहळू भरतीच्या लाटा वाळूत पडलेल्या देवमाशापर्यंत येऊ लागल्या. पिल्लू समुद्रात जाऊ शकत नव्हतं, म्हणून समुद्रच त्याच्यापर्यंत आला होता. तटरक्षक दल आणि वनविभागाच्या मोठ्या फौजेनं पिल्लाला बेल्टनं उचललं आणि बोटीच्या दिशेने नेलं. ते बघून मला मुंबईच्या समुद्रात पहाटे होणाऱ्या लालबागच्या राजाच्या विसर्जनाची आठवण झाली. तराफ्यावर स्वार होऊन गणराया जसा समुद्रात विलीन होतो, तशीच या पिल्लाचीही सागर प्रवेशाची मिरवणूक होती ती. देवमाशाचं हे पिल्लू समुद्राच्या स्वाधीन झालं तेव्हा कुठे किनाऱ्यावरची गजबज शांत झाली. आता समुद्रात ते वाचेल का ही चिंता होतीच, पण त्याला त्याच्या विश्वात पोहोचवल्याचा दिलासाही होता. माणसांचं काळीज इतकं ओलं आहे यावरच जगण्याची उमेद आहे. एका मित्राने माझ्या सोशल मीडियाच्या अपडेटवर कमेंट केली, खरंच एवढ्या दुरून त्याने सगळ्यांच्या मनातल्या भावना किती अचूक मांडल्या होत्या.
निळा देवमासा पुन्हा समुद्रात गेल्याची बातमी पाहून सगळेच सुखावले होते. या पिलासाठी प्रार्थना करत होते. पिल्लू त्याच्या आईला भेटले का असं विचारून काळजी करत होते. ऑपरेशन ब्लू व्हेल आता तरी संपलं होतं. आता उद्या सकाळी पुन्हा या देवमाशासाठी समुद्रावर यावं लागू नये एवढंच मनात होतं. किनाऱ्यावरून परतताना लाटांची घनगंभीर गाज घुमत होती. अशी कितीतरी रहस्य जपणाऱ्या समुद्राकडे पाहताना मन भरून येत होतं आणि चंदेरी लाटावर चमकणारं आयुष्याबद्दलचं कुतूहल आणखीनच वाढलं होतं. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असेल तर जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.